कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हजारो शेतकरी, व्यापारी आणि कामगार वर्गाचे प्रपंच अवलंबून आहेत. या बाजारपेठेत चांगल्या पद्धतीने रस्ते उपलब्ध करून व्यापारीकरणास चालना देण्याचे काम करण्यात आले. यासाठी वर्षानुवर्षे प्रयत्न करून निधी मिळवावा लागतो, असे आमदार संग्राम जगताप यांनी स्पष्ट केले. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला विभागात आणि नेप्ती उपबाजार समितीमध्ये अंतर्गत रस्त्यांच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल बाजार समितीमधील व्यापाऱ्यांच्या वतीने आमदार जगताप यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. दी भाजीपाला, कांदा, फळ फळावळ आडत्यांच्या असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, असोसिएशनचे अध्यक्ष अशोक लाटे, कांदा व्यापारी नंदकुमार बोरुडे, उपाध्यक्ष सुनील विधाते, संचालक अशोक निमसे, पंकज कर्डिले, नंदकिशोर शिकरे आदी बाजार समितीमधील व्यापारी वर्ग उपस्थित होता.
संग्रामभाई यांनी जो निधी शासनाकडे प्रयत्न करून आपल्याला उपलब्ध करून दिला त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त कर.
सुरुवातीच्या काळाला जसं नेप्ती उपबाजार समिती निर्माण झाली तर सुरुवातीच्या काळामध्ये नेप्ती उपबाजार समितीमध्ये देखील कुठलाही व्यापारी बांधव त्या ठिकाणी व्यापार करण्याकरता जाण्याकरता इच्छुक नव्हता. तर तशाच प्रकारची ह्या मार्केटच्या बाबतीत परिस्थिती होती की ज्यावेळेला नवीन नवीन सुरुवात झाली त्यावेळेला कुठलाही आमचा व्यापारी बांधव किंवा नवीन नवीन त्यावेळेला फार काही बाजारपेठा मोठ्या नव्हत्या, त्याला फार मोठं काही कुठं पुढं चालना मिळेल अशी देखील खात्री शाश्वती लोकांना नसायची. त्यामुळं त्या काळामध्ये देखील फार काही कुणी इथं व्यापार करायला इच्छुक नसायचं. आणि त्यावेळेला मग सनी बाबा तुमच्यासारख्या लोकांनी मला वाटतं त्या मार्केट झाल्यानंतर त्यावेळेला काही बऱ्याच मंडळींनी पुढाकार घेतला की गाळ्याला सुरुवात झाली आणि मग सुरुवात झाल्यानंतर सगळं मार्केट हळूहळू सुरू झालं. आणि नंतरच्या काळामध्ये आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये शेतीची आवक, मग शेती उत्पादन करणारा कुठलाही माल असेल तो त्या ठिकाणी या मार्केटमध्ये यायचा आणि त्याच्यानंतर मग पुढं त्याचं मोठ्या मार्केटला, मुंबईसारखं मार्केट असेल, इतर मार्केट असतील त्या ठिकाणी तो जायचा. नंतरच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे बऱ्याच लोकांनी परदेशात देखील इथून माल पाठवण्याची व्यवस्था, नॉट तिकडे साहेब तुम्ही देखील त्याच्यामध्ये होते की इथून कांदा हा एक्सपोर्ट देखील सुरू झाला. असं देखील अनेक लोकांनी प्रयत्न केला, त्याच्यातून एक चांगला व्यापार हा आपण सर्व मंडळींनी पुढाकार घेऊन या नगर शहरामध्ये केला आहे. म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की व्यवसाय करणं आणि स्पर्धेच्या काळामध्ये खरं तर व्यवसाय करणं ही फार मोठं, तसं पाहायला गेलं तर स्पर्धेमध्ये व्यापार करणं हे एक फार मोठं सर्वांना रोजच आव्हान असतं. प्रत्येक येणाऱ्या शेतकऱ्या बांधवाशी आपल्याला सातत्याने संपर्क ठेवावा लागतो. त्याच्या अडीअडचणीमध्ये, त्याच्या दुःखामध्ये, त्याच्या वेगवेगळ्या प्रसंगामध्ये आपल्या व्यापारी बांधवांना देखील सामोरे जावं लागतं. त्याला कुठली कुटुंबामध्ये अडचण आली त्याला हातभार देखील तुम्ही व्यापारी बांधव या ठिकाणी शेतकऱ्यांना देखील लावत असतात. मग त्याच्या घरामध्ये काही लग्न सोहळा जरी आला तर त्याला उचलच्या रूपाने मदत करणार तुम्ही व्यापारी बांधव असतो. आणि म्हणजे सगळा व्यापार करत असताना, उद्योग करत असताना बरेच लोक चेअरमन साहेब हे राजकारणापासून तसं काही फार त्यांना काही माहिती नसतं. एखादा मनुष्य आला तर आता हा कोणाचा विरोधक आहे कोणाचा बरोबरचा हे यांना माहिती नसतं. थोड्या बोटावर लोक मोजायला इतकं सगळ्यांना माहिती असतं. पण हे त्याच्यामध्ये बसणार, चहा घेणार,
बरेच राजकारणी झाले त्याच्यातले आता.
त्यांना राजकारण फक्त त्यांच्या पुरतं कळतं, आपल्या हे बाकीचं काही कळत नाही. पण हे सगळं त्यांना माहिती नसतं. ते मनुष्य येतो, आपण त्याला पाणी देतो, चहा देतो, ते आपल्याकडून बऱ्याच वेळा ते माहिती घेतात, काय चाललं काय नाही चाललं, हे हे कसं काय केलं, हा गाळा कसा बांधला आणि याची परवानगी आहे का नाही बऱ्याच वेळा माहिती नसतं. आणि मग तो जाणून घेतो. जाणून घेतल्यानंतर आपल्यालाही एखादा शेजारचा मोठा झाला तर आपल्याला बऱ्याच वेळेला न बोलता मनामध्ये एक वेगळी भावना त्याच्याबद्दलची जेलसी निर्माण होत असते आणि म्हणून आपल्याला वाटतं त्याचा कोणतरी तक्रार केली पाहिजे, पण ती आपल्याला नसती करायची, दुसऱ्याला करायची असते. मग दुसऱ्याला माहिती देण्याचं काम हे आपल्याकडून कळत ना कळत हे होत असतं. आणि तसे प्रकार या मार्केटमध्ये बरेच झाले, आपल्या सर्वांना माहिती. दोन हजार सोळा सतरा पासून याचं प्रमाण वाढलं, पूर्वी पण होतं. आपल्याला वाटायचं की मार्केट कमिटीचा ठराव झाला, मार्केटने ठराव करून जागा दिली म्हणजे आपल्याला कुठली परवानगीची गरज राहिली नाही, असं देखील बऱ्याच लोकांना आजपर्यंत लोकांना वाटत होतं. पण मार्केट म्हणलं तर हे कुठे येतं, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतं आणि मार्केट महापालिकेच्या हद्दीत असल्यामुळं आपल्याला मार्केटने जरी ठराव करून दिला तरी आपल्याला महानगरपालिकेची परवानगी ही देखील घेणं बंधनकारक असतं. पण त्या आपल्याकडे कुणी मला वाटतं जसं मार्केट स्थापन झालं तर त्याच्यानंतर जेवढे आता हे गाळे इथून इतकेच आहेत तेवढ्याच परवानगी आहेत. या शेडच्या देखील तुम्हाला सांगतो कुठलीही परवानगी नाही. हे तुम्ही आपले नंतर एक विचारणं एक विचारणे असल्यामुळे लोकांनी ते बांधून घेतले. पण नंतर आपल्याला माहिती आहे तक्रारी वाढल्या, तक्रारी कुणी केल्या तुम्हाला माहिती आहे. त्याच्या समाजामध्ये तुम्हाला सांगतो घरात किंमत नाही तक्रार करणाऱ्याची, तर बाहेर समाजात तर फार लांब राहील. आणि त्यामुळे हे तक्रारदार तुमचा आडोसा घेऊन तुम्हाला दिशाभूल करून त्या तक्रार लोक लोकांनी अनेक वेळेला काही लोकांकडे, प्रतिनिधी लोकांकडे सांगितलं की आम्हाला जर दोन गाड्या दिले, चार गाड्या दिले तर आम्ही तक्रारी मागं काढून घेऊ. पण तुम्हाला सांगतो म्हणजे त्याची तक्रार कुठली करता होती, समाजहिताकरता नव्हती, व्यापाराकरता नव्हती, त्याची फक्त स्वहिताकरता ही तक्रार त्या लोकांनी अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ते लोक जाऊन पोहोचले. आणि पदरात मात्र तुम्हाला सांगतो सगळं गैर असल्यामुळं त्यांच्या पदरामध्ये काही पडलं नाही. आणि मार्केट तुम्हाला सांगतो आज चांगल्या प्रकारे जे आज आपल्याला चालू असताना पाहायला मिळतंय, तर त्याच्यामध्ये देखील हे सगळ्या तुमच्या लोकांचं योगदान आहे. कारण कुठलं काही जर झालं, व्यापारी जर तिथं नसतील तर त्या मार्केटला काही तुम्हाला सांगतो अर्थ नसतो. तर आता आपण ऐकलं असेल काही काही ठिकाणी मोठ्या मोठ्या बाजारपेठा झाल्या, पण व्यापारी त्या ठिकाणी गेले नाही, व्यापारी तिथं गेले नाहीत म्हणून त्या मार्केटला फार प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणून तिथं आज आपल्याला माहिती आहे की कुठलाही एखादा जेवढं मोठं मार्केट निर्माण झालं तर एक शेतकरी बांधव या ठिकाणी माल आणतो, तुमच्या व्यापाऱ्यापर्यंत पोहोचवतो आणि तो माल आणून पोहोचला की तुम्ही तो माल पुढे पाठवता. मग याच्यावरती आज या मार्केटच्या चार भिंतीच्या आत जर आपण आलो, एवढ्या मोठ्या परिसरामध्ये आलो तर हजारो लोकांच्या उदरनिर्वाहाचं साधन हजारो लोकांना आज त्यांच्या कुटुंबाचं प्रपंचाचं साधन आज या मार्केटच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आणि त्याचं कारण की तुम्ही लोक या ठिकाणी विश्वासाने व्यापार करता, शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांभाळता, त्यामुळे आज हे सगळं श्रेय आज या मार्केटच्या बाबतीमध्ये तुमच्यासारख्या लोकांना देखील याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्ही लोकांनी इथं सातत्याने जे आज काम करत आलेत, कारण शेतकरी लोकांना देखील विश्वास लागतो की आपल्याला माल द्यायचा, पट्टी देता तुम्ही नंतर, पैसे नंतर देता, पण तो विश्वास असतो. हा विश्वासावरती हे सगळं जग आपल्याला चालत असताना पाहायला मिळतं. आणि त्यामुळे त्या लोकांचा विश्वास संपादन तुमच्यासारख्या व्यापारी बांधवांनी केलेला आहे. आणि म्हणून आज कुठेतरी अगदी आमचा कष्टकरी हमाल बांधव असेल याच्यापासून अनेक लोकांचा आज रोजगार तुमच्या सगळ्या या मार्केटच्या व्यापारावरती आज आपल्याला चालायला पाहायला मिळतो. आणि त्यामुळं महानगरपालिकेला उत्पन्न असेल, मार्केट कमिटीला तुमचं उत्पन्न असेल, हे तुमच्या माध्यमातून जे मिळतं तर त्याच्या माध्यमातून हे सगळं आज पुढं चाललेलं आहे. आणि म्हणून आज आपल्याकडे देखील आज जो रस्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, या रस्त्याच्या माध्यमातून देखील आज आपल्याला माहिती आहे की आता इथं दळणवळण सातत्याने दिवसभर असतं आणि म्हणून इथलची व्यवस्था ही देखील मला वाटतं कर्डिले साहेब असतील, या मार्केट कमिटीच्या सगळ्या मंडळींनी असेल आणि खासदार साहेबांनी या सगळ्या लोकांनी एकत्रित प्रयत्न केले आणि त्याच्या माध्यमातून आज आपल्याला सर्व अंतर्गत रस्त्यांचं हे काम हे आज आपल्याला निधी मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही देखील या ठिकाणी आपल्या सर्व व्यापारी बांधवांच्या वतीनं कर्डिले साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जो आपल्याला निधी मिळाला आहे त्याबद्दल या सगळ्यांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आपल्या सर्व व्यापारी बांधवांच्या वतीनं आभार मानतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.